सीमा असलेल्या, फक्त एक सीमा असलेल्या देशाच्या स्वातंत्र्याची लढाईच नव्हती. त्यांची लढाई संपूर्ण मानवतेच्या स्वातंत्र्याची लढाई होती. त्यांचं हिंदुत्व हे मानवतावादाकडे जाणारं हिंदुत्व आहे. संपूर्ण विश्वातला मनुष्य एक करण्यासाठी धडपडणारं हे हिंदुत्व आहे. धर्म म्हणजे काय, मग हिंदू धर्म म्हणजे काय, मग इस्लाम म्हणजे काय, मग ख्रिस्ती धर्म म्हणजे काय, हे समजून घेणं फार गरजेचं आहे. सध्या संपूर्ण आपला भारत देश हा धर्मातीत राजकारणावर उभा आहे. त्यामुळे धर्म आपल्याला कुणालाही एक पाच दहा टक्के लोकांना फक्त एक्झॅक्टली धर्म म्हणजे माहीत असेल, म्हणजे नव्वद टक्के लोकांना ॲक्च्युली धर्म या शब्दाचा अर्थच माहीत नाही आहे. धर्म म्हणजे रिलिजन असं आपल्याला शिकवलं जातं, तर धर्म म्हणजे रिलिजन नाही. धर्म या शब्दाचा अर्थ रिलिजन इंग्लिशमध्ये होऊ शकत नाही. रिलिजन म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जे काय आहे, यहुदी आणि अनेक जे काय आहेत ते. पण धर्म म्हणजे हिंद रिलिजन नाही. त्यामुळं धर्म याची अतिशय उत्तम विश्लेषण तात्यारावांनी केलं आहे. आणि मग त्यांनी हिंदू धर्म नेमकं कशाला म्हणायचं ते फार छान पद्धतीने सांगितलं. आपण हिंदू आहोत, आपल्या रक्तात हिंदुत्व आहे, त्याच्यामुळं आपल्याला गर्व से कहो हम हिंदू म्हटलं, भगवा बघितला की आपल्याला छा छान वाटतं, छाती फुगून येते आपली. पण त्याच्या पाठीमागचं खरं लॉजिकल कारण आपल्याला माहितीच नाही. म्हणजे आपण पहाटे सहा वाजता तो दूधवाला भैया येतो आणि दुधाची पिशवी बेल वाजवून तो निघून जातो, पेपरवाला येतो, कचरेवाला येतो, आणि मग सकाळी सकाळी आपली झोपमोड होते आणि आपण दरवाजा उघडतो आणि ते पिशवी काय पातेलं असेल वॉटेवर ते घेऊन आपण दरवाजा बंद करतो. आणि दरवाजा बंद करता करता आपल्या लक्षात येतं की कोणीतरी दरवाजावरती एक स्टिकर लावून गेलेलं आहे, गर्व से कहो हम हिंदू है. कारण निवडणुकांचा काळ आहे, कुठल्या तरी पक्षाने असं लावलेलं आहे, त्याच्या बाजूला कमळ आहे किंवा कधी कधी धनुष्यबाण पण आहे.
आपण ते दुधाचं पातेलं किचनमध्ये ठेवेपर्यंत आपल्याला फार असा अभिमान वाटतो एकदम, आणि तो अभिमान तिथंच संपतो. ती छातीतली हवा तिथंच संपते सगळी. का होतं असं? कधी आपल्याला विचार येत नाही की आपण हिंदू आहोत म्हणजे काय आहोत. हे सगळ्या मारामाऱ्या, हे हिंदू धर्मासाठी, सनातन हिंदू धर्म की जय, छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, मग ती त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापनाच केली नाही, ते खूप कसे सेक्युलर होते, ते कुठल्या धर्माच्या विरोधातच नव्हते. आणि सगळं जग या हिंदू धर्माच्या विरोधात का उभं आहे? सगळे युरोपियन सगळे आक्रमण करते, ते हिंदूंना संपवायला का निघालेत? अशी काय ताकद आहे हिंदू धर्मामध्ये? अफगाणिस्तान पूर्ण संपलं, इंडोनेशिया संपलं, नेपाळ संपायला आलंय, श्रीलंका संपायला आलंय, पाकिस्तान पूर्ण इस्लामिक राष्ट्र झालं, बांगलादेश पूर्ण इस्लामिक राष्ट्र झालं, आज इंग्लंड त्या वाटेवर आहे, फ्रान्स, जर्मनी असे अनेक देश. म्हणजे मध्यंतरी मी न्यूझीलंडला गेलो होतो, त्या संजयबरोबर फिरत होतो मी, तर तेव्हा पण मला तिथे त्याची लागण लागलेली आहे इस्लामीकरणाची. ज्या देशाला खरं तर त्याचा काही संबंध नव्हता आत्तापर्यंत. न्यूझीलंड म्हणजे शांत देश, ऑस्ट्रेलिया म्हणजे अतिशय शिस्तबद्ध आणि छान देश असा म्हणून बघितला जात होता. ते सगळीकडं आताही या रोगाची लागण झालेली आहे. त्यामुळं सावरकर ह्या सगळ्याकडं कसं बघतात आणि सावरकर ह्या बाबतीत काय म्हणतात ते समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि आज आज दिव पूर्ण वेळ मी ह्याच्यावरच बोलणार आहे. धर्म म्हणजे काय इथून आपण सुरू करूया. ईश्वराने, परमात्म्याने, जगाच्या नियंत्याने एक सृष्टी निर्माण केली. त्या सृष्टीमध्ये त्यांनी माणूस निर्माण केला, त्यांनी हजारो प्राणी, पशु, पक्षी, जनावरं, नद्या, नाले, डोंगर, दऱ्या, पर्वत, वाळवंट, दगड, धोंडे, काय नाही निर्माण केलं, सगळंच त्यांनी निर्माण केलं. जे जे त्यांनी निर्माण केलं त्या प्रत्येक पदार्थाला, त्या प्रत्येक वस्तूला जन्मजात एक गुणधर्म बहाल केला.
एकही जगातली, विश्वातली, पृथ्वीतलावरची एकही वस्तू, एकही जीव असा नाही की ज्याला त्याच्या जन्मापासून काही गुणधर्मच नाही, असं एकही नाही. प्रत्येकाला आपापला एक गुणधर्म आहे जो त्याला जन्मजात मिळालेला आहे. अगदी उदाहरण म्हणून आपण दोन चार घेऊया. दगड, पटकन वाटेल दगडाला काय गुणधर्म आहे ना. दगडाचा फार मोठा गुणधर्म असा आहे की तो हलवल्याशिवाय कोणी हलत नाही. दगड स्वतःहून कधीच हलत नाही. त्याला माणसं हलवतात, त्याला वनस्पती ढकलतात. भयानक वादळ वारा आला तर तो दगड इकडनं तिकडे होतो. जनावरं हलवतात, पाण्याच्या प्रवाहाबरोबर तो इकडनं तिकडे होतो. आणि जेवढा ढकलला जातो तेवढाच तो जातो. असं नाही होत की दगड एकदा आपण टाकला तर मग पुढे त्याचा त्याचा तो मार्गक्रमण करत निघालाय, असं होत नाही. तिथे टाकतो तिथंच थांबतो तो, कोणी हलवलाच नाही पाच दहा लाख वर्ष तर तो अजिबात ब बघत पण नाही तो. हा दगडाचा गुणधर्म आहे आणि या गुणधर्माचं शंभर टक्के पालन करणं हा दगडाचा धर्म आहे. इथं धर्म येतो, रिलिजन येत नाही, इथे येतो धर्म. एक अग्नी आहे, अग्नी पेटला आहे, अग्नीला अग्नीच्या पेटण्यापासून एक गुणधर्म बहाल केला आहे. त्या अग्नीच्या जवळ गेलात, एका विशिष्ट अंतरापर्यंत जाऊन उभे राहिलात तर खूप ऊब मिळते आपल्याला. खूप थंडी पडते, थंडीमध्ये आपण शेकोट्या पेटवतो, म्हणजे अग्नी पेटवतो, म्हणजे अग्नीच्या बाजूला बसतो आपण, चारी बाजूने असे शेकोटीला असा हात लावून. आता अग्नीच्या बाजूला बसल्यावर आपल्याला बरं वाटतं, ते भयानक थंडी बसून आपल्याला छान वाटतं. म्हणून आपण असा कधी विचार करतो का की जर बाजूला बसून एवढं छान वाटतंय तर मग अग्नीतच बसूया, खूपच छान नाही का वाटणार? पण आपल्याला माहिती आहे असं केलं आपण जर अग्नीत बसलो तर आपण जळणार, कारण हा धर्म गुणधर्म आहे त्या अग्नीचा. तुम्ही एका विशिष्ट अंतरापर्यंत आलात तर तो तुम्हाला ऊब देतो, उष्णता देतो, आणि त्याच्या आत पडला तर मात्र तो जळून खाक करतो. आणि तिथे आरक्षण चालत नाही, तो जात बघत नाही, अग्नी धर्म बघत नाही. म्हणजे पोंक्षे पडले, कोकणस्थ ब्राह्मण पूर्ण भटकन अख्खा शंभर टक्के जळला, आणि एखाद्याला पाच टक्के दहा टक्के आरक्षण आरक्षण मिळालेलं आहे गव्हर्नमेंटचं, तर त्याचा पाच टक्के भाग राहिला. असं अग्नी बघत नाही, अग्नी सगळं जळून भस्म करून टाकतो.
हा त्याचा गुणधर्म आहे आणि त्या गुणधर्माचं शंभर टक्के पालन करणं हा त्या अग्नीचा धर्म आहे. म्हणून भारतातल्या अग्नीला अग्नी म्हणतात, हिंदू अग्नी म्हणत नाही. पाकिस्तानातल्या शेकोटीला पाक इस्लामिक शेकोटी असं कोणीच म्हणत नाही. अमेरिकेतल्या अग्नी, आता लॉस एंजलिसला आग लागली, कुणी असं म्हणालं नाही ही ख्रिस्ती आग लागली. आग लागली, अग्नी पेटला. पाकिस्तानात अग्नी पेटला, अग्नीच पेटतो, कारण अग्नी असणं हा त्याचा धर्म आहे, हा त्याचा गुणधर्म आहे. त्या गुणधर्माचा अग्नी शंभर टक्के पालन करतो, दगड त्याचं शंभर टक्के पालन करतो, सगळे वृक्ष वनस्पती त्यांचं त्यांचं शंभर टक्के पालन करतात. नदी एका ठिकाणी उगम पावते, उगम पावल्यानंतर तिचा गुणधर्म काय? जगातला कुठलाही अडथळा आला तरी तो अडथळ्यावर मात करून ती नदी शेवटी सागराला जाऊन मिळणारच. या पृथ्वी तलावरची एक नदी मला अशी दाखवा, एखादी कम्युनिस्ट विचारांची असेल, ती म्हणाली सगळ्यात जातात तर मी कशाला जाऊ, मी इथेच थांबते, उत्तर प्रदेशातच थांबते, मी इथं इथंच मी विश्रांती घे, मी नाही मिळणार त्या समुद्राला जाऊन. असं करत नाही ती. आणि ह्या उगमापासूनच्या सागरापर्यंतच्या मिलनापर्यंतच्या प्रवासामध्ये पाणी म्हणजे जीवन, आसपासच्या सर्व सजीवांना पाणी म्हणजे जीवन देण्याचं ती काम करते. तो तिचा गुणधर्म आहे, तो निसर्गाने दिलेला गुणधर्म आहे. त्याचं शंभर टक्के प्रत्येक नदी जगातली, कुठल्याही धर्माच्या देशातली नदी हे काम चोख करते. नदीला सुद्धा आपण कुठल्याही देशात गेलो म्हणून ख्रिस्ती नदी म्हणत नाही, हिंदू नदी म्हणत नाही, आणि पाकि सिंधू आज पाकिस्तानामध्ये वाहते म्हणून आपण ही इस्लामिक नदी झाली आता असं कधीच म्हणत नाही. सिंधू सिंधू असते, कावेरी कावेरी असते, गंगा गंगा असते. परदेशातल्या नद्या त्या त्या नावानेच ओळखल्या जातात, त्या धर्माच्या नावाने नाही ओळखल्या जात. तसंच एक माणूस पण त्या परमात्म्याने पृथ्वीतलावर निर्माण केला आणि त्या माणसाला पण एक गुणधर्म बहाल केला. जन्मजात हक्क, जन्मजात एक गुणधर्म मिळाला. तो गुणधर्म आहे समोरच्या प्रत्येक माणसाशी, पशूंशी, पक्ष्यांशी, नदी नाल्यांशी, डोंगर दऱ्यांशी अत्यंत प्रेमानं आणि माणुसकीनं वागणं. आणि ह्या गुणधर्माचं जो जो मनुष्य प्राणी पृथ्वीवरचा शंभर टक्के पालन करतो तो तो हिंदू असतो.
त्या मनुष्य धर्माचं, त्या मानवता धर्माचं दुसरं नाव हिंदू धर्म आहे. म्हणून त्याची स्थापना नाही आणि ज्याची स्थापना नाही त्याचा शेवट असू शकत नाही. म्हणून इतक्या आक्रमणानंतर भारत आजही ऐंशी टक्के हिंदूंनीच उभा आहे. कोणी संपू शकत नाही, निसर्गाला कोणी संपू शकत नाही. जगात सर्वात जास्त आक्रमण कोणावर झाली असतील तर ती भारतीय संस्कृतीवरती, हिंदू संस्कृतीवरती झाली. सनातन हिंदू धर्मावर जेवढी आक्रमणं झाली तेवढी कुठेच झाली नाही. हुणांचं, शकांचं, ग्रीकांचं, पोर्तुगीजांचं, ब्रिटिशांचं, पाच पाच मुसलमान शाह्यांचं आणि पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस नंतर काँग्रेसचं, जो तो ह्या धर्म संपवायला निघाला. लाखो मंदिरं उद्ध्वस्त केली, लाखो लोकांना आपल्या तलवारीच्या बंदुकीच्या टोकावरती धर्मांतरण करायला भाग पाडलं. तरी हिंदू संपला नाही, तरी हिंदू अल्पसंख्य झाला नाही. आजही पाचव्या शतकापासून आक्रमण चालू आहे, आज दोन हजार चोवीस चालू आहे. आजही या देशात ऐंशी टक्के हिंदूच आहेत, कारण हा निसर्ग आहे. महाभारताची लढाई मध्ये कोणी अब्दुल्ला नव्हता, जॉन नव्हता, फर्नांडिस नव्हता. कौरव पण हिंदू होते, पांडव पण हिंदू होते, राम पण हिंदू होता, रावण पण हिंदूच होता. हे अस्तित्वातच नव्हतं. इस्लामची स्थापनाच नव्हती, ख्रिस्ती धर्माचा संबंधच नव्हता. विश्वामध्ये फक्त एकच धर्म होता, मानवता धर्म, मनुष्य धर्म, माणुसकी धर्म. त्या माणुसकी मनुष्य मानवता धर्माचं दुसरं नाव हिंदू धर्म आहे. म्हणून तो सनातन आहे, ज्याला सुरुवात नाही आणि अंत नाही, तो सनातन. म्हणून त्याला कोणी संपू शकत नाही. कितीही प्रयत्न केला तरी तो संपणार नाही. त्यामुळे हिंदू धर्म संपेल या भीतीतून आधी बाहेर या. हा निसर्ग आहे. निसर्ग बरोबर त्याचा बॅलन्स ठेवतो, बरोबर तो सुनामी आणतो, बरोबर तो मोठमोठे ज्वालामुखी घडवून आणतो, मोठमोठे भूकंप आणतो. सगळं मानवानी जे काही घाण करून ठेवले ते अशी चार तासात संपून टाकतो. काही वर्षांपूर्वी नेपाळचं अख्खं गावच्या गाव गेलं होतं, माहिती असेल तुम्हाला. महाराष्ट्रामध्ये किल्लारी म्हणून एक गाव होतं, ते अख्खच्या अख्खं गाव गायब झालं. निसर्ग बॅलन्स करतो. आणि श्रीकृष्णावर विश्वास ठेवा. यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, तो येणार, तो वेगवेगळ्या रूपाने येणार, तो वाचवणार. दोन हजार चौदा नंतर आपल्याला हा फरक जाणवला असेल.
असा हा हिंदू धर्म. म्हणून सावरकर म्हणतात, विश्वामध्ये जन्माला येणारं प्रत्येक मूल हे जन्माला येतं तेव्हा हिंदू असतं. मग त्याचे आई वडील पाच सात आठ वर्षानंतर त्या त्या धर्मसंस्थांचं त्याच्यावरती संस्कार केले जातात आणि मग तो ख्रिश्चन होतो, मग तो मुसलमान होतो, मग तो काय व्हायचं ते होतो. तो असतो मुळात हिंदू. महाभारतातली लढाई असेल, रामायणातली लढाई लढाई असेल, या सगळ्या लढाया या धर्माने वागणारे आणि अधर्माने वागणाऱ्यांच्या मधल्या लढाया होत्या. प्रत्येक माणसाशी, पशूंशी, पक्ष्यांशी, नद्यांशी, नाल्यांशी, डोंगर दऱ्यांशी, पर्वत शिखरांशी प्रेमानं आणि माणुसकीनं जो वागतो तो हिंदू असतो. त्याचं नाव काही असू दे, तो पूजा कोणाची करत असू दे, तो प्रार्थना कुठल्याही पद्धतीने करत असू दे, तो हिंदूच असतो. म्हणून फक्त आणि फक्त भारतामध्ये हे विश्वची माझे घर अशा प्रकारची वाक्य ऐकायला मिळतात. फक्त भारतातलाच एक संत वयाच्या सोळाव्या वर्षी आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने, पसायदान मागतो, जे दान मागतो ते विश्वातल्या प्रत्येक माणसासाठी मागतो. आता भारतात्मके देवे माऊली म्हणत नाही, जगातल्या कुठलाही संत असं म्हणत नाही, फक्त भारतातला. ही हिंदू धर्माची ताकद आहे, हे हिंदू धर्माची व्याप्ती आहे. विवेकानंद जगभर फिरले, त्यांचे अनेक अनुयायी झाले, त्यातल्या एकाही अनुयायाला विवेकानंदांचा अनुयायी व्हावण्यासाठी, हिंदू धर्माची प्रॅक्टिस करण्यासाठी त्यांचा ख्रिस्ती धर्म सोडण्याची गरज लागली नाही. त्यातल्या कोणालाही मुंज करावी लागली नाही, कुठल्याही आर्य पद्धतीने काही करावं लागलं नाही. ते ख्रिश्चन राहून ते हिंदुइझम पाळू शकले, हिंदुइझम अंमलात आणू शकले, हिंदू धर्माप्रमाणे जगू शकले. आमचं सिंपल आहे, फक्त माणसाने माणसाशी, पशूंशी, पक्ष्यांशी, नद्यांशी, नाल्यांशी प्रेमाने वागायचे. हा एकच देश आहे, इथे नदीला मा आई म्हटलं जातं, इथे दगडाची पूजा केली जाते, इथे पर्वतांची पूजा केली जाते, इथं अग्नीची पूजा केली जाते, इथं प्राण्यांची पूजा केली जाते, इथं पक्ष्यांची पूजा केली जाते, इथं वृक्षांची पूजा केली जाते. जगात कुठेही सापडणार नाही. तर निसर्गाने दिलेल्या गुणधर्माचं शंभर टक्के पालन करणारी माणसं इथे राहतात, त्यांना आम्ही हिंदू म्हणतो. म्हणून हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व व्हायला पाहिजे.
हा देश हिंदू राष्ट्र का व्हायला पाहिजे? कारण जर हिंदू राष्ट्र झाला तर या देशात सगळेच जण एकमेकांवर फक्त प्रेम करणाऱ्यांचा एक समूह म्हणजे हिंदुस्थान असेल. ज्या देशामध्ये कोणीही आलं तरी त्याच्यावर फक्त इथे प्रेम केलं जाईल, माया केली जाईल, ज्याला आपलंसं केलं जाईल. कुणाला इथे कापलं जाणार नाही, कुणाला इथे धर्मांतरण करायला भाग पाडलं जाणार नाही, कुणाला कसली जबरदस्ती नाही, कुठला रूल नाही, कुठले कायदे नाही, कुठलं विधान नाही, कुठलं संविधान नाही. सामाजिक भौगोलिक परिस्थितीच्या गरजेतून एखाद्या प्रेषिताला, एखाद्या संस्थापकाला, एखाद्या नेत्याला, संताला, आता हा जमलेला समाज, आता इथे जी शंभर माणसं जमली आहेत, हे अंदमान बोलवते ह्या एका यात्रेच्या कारणाने जमले आहेत. सावरकरांवर प्रेम करणारे आहेत म्हणून जमले, देशावर प्रेम करणारे आहेत म्हणून त्यांना एवढे पैसे देऊन अंदमान बोलवतेला इथे यावंसं वाटलं. या सगळ्यांचा उद्देश एक आहे. मग हे उद्देशाने एक आलेले लोक एकत्र बांधून ठेवण्यासाठी एक संस्था निर्माण करायची गरज निर्माण होते. तेव्हा एक संघटनेची स्थापना होते. तेव्हा मग त्याला स्थापन करणाऱ्याला संस्थापक म्हटलं जातं. मग राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना होते, काँग्रेसची स्थापना होते, शिवसेनेची स्थापना होते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना होते. ह्या सगळ्यांना संस्थापक असतात, एका विशिष्ट उद्देशाने स्थापन केलेल्या गोष्टी. हिंदू धर्माला संस्थापकच नाही, हिंदू धर्माला संस्थापकाची गरजच नाही. पृथ्वीचा जन्म आणि मनुष्याचा जन्म, सजीव प्राण्याचा जन्म, ते तो कुठला क्षण असेल ते आमची तिथी आहे आमच्या हिंदू धर्माच्या स्थापनेची. कोणी स्थापन नाही केला हिंदू धर्म, श्रीरामाने केला नाही, श्रीकृष्णाने केला नाही. अटी कुठल्या आहेत? फक्त प्रेम करायचं आहे, दुखवायचं नाही, कोणाला इजा करायची नाही, कोणाला त्रास होईल असं वागायचं नाही. म्हणजे फक्त माणसाला नाही, वृक्षांना पण त्रास होता कामा नये, प्राण्यांना पण त्रास होता कामा नये, नदी नाल्यांना पण त्रास होता कामा नये. इतकं सुंदर संस्कृती, इतकी इतकी जगातली सर्वात आदर्श संस्कृती जर कुठली असेल तर ती हिंदू संस्कृती आहे. म्हणून गर्व से कहो हम हिंदू आहे. गर्व आहे. या गर्वामध्ये दुसऱ्याबद्दलचा द्वेष नाही आहे, या गर्वामध्ये दुसऱ्याबद्दलचा मत्सर नाही आहे. तेहतीस कोटी देवदेवतांची पूजा करणारा हा समाज, सावरकर म्हणतात त्याच्यात एक अल्लाह आणि एक येशूची भर पडली, आम्हाला फरकच पडत नाही.
मग राम रावणाचं युद्ध झालं कशासाठी? जे निसर्गाने गुणधर्म दिलेले आहेत त्या गुणधर्मांचं पालन रावणाने केलं नाही, त्याचं उल्लंघन त्यांनी केलं. त्या उल्लंघनासाठी शेवटी प्रभू श्रीरामाला या गुणधर्माचं पालन करणाऱ्या धर्माच्या स्थापनेसाठी आणि त्या धर्माच्या रक्षणासाठी हातात शस्त्र घ्यावं लागलं आणि अधर्म, रावणाचा अधर्माचा नाश केला त्याने. श्रीकृष्णाने अर्जुनाला अधर्माचा नाश करायला सांगितलं. अर्जुन म्हणाले, हे समोर सगळे उभे आहेत, हे मी कसं लढू? तो लढायलाच पाहिजे तुला, कारण ते मनुष्य धर्माच्या मर्यादा ओलांडून पलीकडे गेलेले लोक आहेत. मग तो तुझा काका असू दे, मामा असू दे, आई असू दे, वडील असू दे, त्याच्याशी संबंध नाही आहे. हा मनुष्य धर्म हा स्थापित करणं, पुन्हा एकदा याचं संगोपन करणं, याचं रक्षण करणं हा तुझा क्षत्रिय म्हणून धर्म आहे. ते काका मामा नात्यात घुसू नकोस, बघू नकोस. नाही, एक एक ओवी सांगत गेला श्रीकृष्ण त्याला, अठरा अध्याय सांगायला लागले. म्हणजे अर्जुनासारखा माणूस असून सुद्धा अठरा अध्याय त्याला सांगावे लागले, तर आत्ताच्या भारतीयांना किती अध्याय सांगावे लागतील? हजारो लाखो व्याख्यानं दिल्यानंतर एका इलेक्शनला पाच टक्के मतदान वाढतं. शंभर टक्के हिंदू मतदानाला उतरावेत आणि हिंदुत्व हिंदू धर्माच्या रक्षणासाठी जे पक्ष आहेत त्यांना मतदान करण्याची परिस्थिती निर्माण होण्यासाठी किती वर्ष जावी लागतील, आपल्या पिढ्या संपून जातील. पण आपल्याला हे प्रयत्न सातत्याने करावे लागतील. हा हिंदुइझम टिकला पाहिजे. हिंदू टिकला तर अमेरिका टिकणार आहे, हिंदू टिकला तर England, Australia, New Zealand, Pakistan सगळे टिकणार आहेत, हे लक्षात ठेवा. निसर्गाने देश नाही बनवले, निसर्गाने पृथ्वी बनवली, पृथ्वीवरचे प्राणी बनवले आणि माणसं बनवली. त्यांनी नाही देशाच्या सीमा आखल्या. बंकिमचंद्रांना वंदे मातरम म्हटलंय, पृथ्वीला वंदन करणारं गीत लिहिलंय. वंदे भारतम म्हणता आलं असतं की नाही. आता विश्वात्मक आहे, विश्वाच्या एकात्मतेसाठी तुम्ही बघा, फक्त भारतीय संस्कृती, भारतीय संत, भारतीय साहित्यिक, भारतीय वेद, उपनिषद याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण विश्वाची चिंता बाळगणारी माणसं दिसतील. विश्वाची चिंता आहे आपल्याला, जगाला. म्हणून जगाचा गुरु व्हायला निघालोय आपण, महासत्ता व्हायला निघालो नाहीये. सत्ताधीश.